वरचे जे आहेत का नाही,
नगर जिल्हा म्हणजे आपलं खाली कर्ज कर्जत.
कर्जत.
कर्जत, श्रीगोंदा, वर असाल तुम्हाला सांगतो ते शिरूर वगैरे इकडे तिकडे ते ह्याच्यापासून पाणी येत आहे ते गोड नदी वगैरे इकडे वर. दोनशे एकोणपन्नास
अडीचशे किलोमीटर म्हणजे उगमापासून म्हणताय का?
नाही, स्टार्ट झाल्यापासून तिथपासून अडीचशे किलोमीटर.
ते आता पाणी सुटतंय ते तिथून.
त्यामुळे हे पूर्ण टेल आहे. त्यामुळे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर सगळं रेडी करून ठेवलं गेलं आणि कॉन्क्रिटिंग पण नाही ना.
पण पाणी मध्ये कर्ज कर्जतवाडीमध्ये काय
अस्तरीकरण नाही, मध्ये अस्तरीकरण बिलकुल नाही आहे. मधलं कॉन्क्रिटीकरण झाल्यामुळे काय होतंय की.
मी काल निघालो ते.
अ, दादा, आपण काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षपदाचा सातारचा राजीनामा दिल्याची बातमी येते. काय यामागचं कारण आहे? आपण राजीनामा दिला आहे का?
मी एक एक तासापूर्वी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय अशोकरावजी चव्हाण यांच्याकडे राजीनामा पाठवलेला आहे. सातारा जिल्ह्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराजजी चव्हाण यांनाही त्याची प्रत व्हॉट्सअपवरद्वारे पाठवण्यात आलेली आहे आणि प्रभारी राज्याच्या सोनल पटेल मॅडम त्यांनाही मी राजीनाम्याची प्रत पाठवलेली आहे.
काय कशासाठी आपण राजीनामा दिला, कारण काय?
काय कारण काय?
राजीनामा व्यक्त केलं. आदरणीय मी आमदार साहेबांशी बोललो, त्यांचीसुद्धा कळकळ आणि त्यांच्याबद्दलची असणारी धाडसी भूमिका ह्याचीसुद्धा मी परिचित होतो आणि अशामुळं आम्ही सर्वांनी मिळून निर्णय घेतला की कार्यकर्त्यांची इच्छा होती की आता काँग्रेसमध्ये राहून अन्याय सहन करण्यापेक्षा आपण काँग्रेसचा राजीनामा द्या आणि भारतीय जनता पार्टीत प्रवेश करा. आणि मुख्यमंत्र्यांनी त्या सकारात्मक त्यांच्याकडून आम्हाला विचारणा झाल्यानंतर आम्ही काल रात्री काल रात्री आम्ही निर्णय जाहीर केला आणि सोमवारी मी आम्ही त्या ठिकाणी प्रवेश करत आहोत.
कधी प्रवेश असणार? माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार असणार आहात आपण भाजपचे,
आता माढा लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारीबद्दल निश्चितपणे मला विचारणा झालेली आहे आणि त्या आम्ही त्या पक्षामध्ये नवीन आहे आणि आम्ही स्वतःची उमेदवारी आम्ही जाहीर करू शकत नाही.
पण इच्छुक आहात का?
इच्छुक नक्की आहे. जर उमेदवारी दिली आणि सर्वांचं सहकार्य आज या ठिकाणी धैर्यशील भाई आहेत, आम आमदार साहेब आहेत आणि वि विविध पक्षाचे अजून आमदार आमच्याबरोबर आहेत. सर्वांनी जर आम्हाला सहकार्य केलं आणि बी जे पीला वा वाटलं की मी आम्ही त्या ठिकाणी योग्य उमेदवार ठरू शकू आणि त्यांनी त्या तशा प्रकारचा निश्चय तशा प्रकारचा प्रतिसाद दिला तर या माढा लोकसभा मतदारसंघ या ज्याला आपण नॅशनलिस्ट करप्ट पार्टी म्हणतो यांच्याकडून तो निश्चितपणे भाजपचा झेंडा या मतदारसंघावर लागलेला दिसेल. आपला आपला इथं फॉर्म किती वाजता भरायचा आहे? हा मग ते मग ते चार वाजता कार्यक्रम आपल्याला डॉक्टरांना यावं लागेल. मी तरी पण उद्या आपल्या संपर्कात राहून भेटायचा प्रयत्न करतो.
येऊ का?